दिनांक 7 जुलै 2025 रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर हिंगोली येथे सौ. सविता गैबीनाथ कुरवाडे, राहणार कडोळी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली ह्या आमरण उपोषणाला बसल्या आहेत. डॉक्टरांच्या चुकीच्या औषध उपचारामुळे त्यांच्या पतीला अपंगत्व आले आहे, असे त्यांचे म्हणणे आहे. त्यामुळे डॉक्टरावर योग्य ती कारवाई करून न्याय मिळावा याकरिता त्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसले आहेत. अरुण दिपके, TV7, Hingoli.
माझं नाव सविता गैबीनाथ कुरवाडे, राहणार कडोळी, तालुका सेनगाव, जिल्हा हिंगोली. आमच्या मालकाला ताप आल्यामुळे मी गावातल्या डॉक्टर जाधव यांच्याकडे घेऊन गेली, तर त्यांनी मला एक्सपायर झालेली औषधी देण्यात आली. तर त्या चुकीच्या औषधीमुळे आमच्या मालकाचे प्राण जात होते आणि मी देवळे डॉक्टरच्या इकडे 20 दिवस 15 दिवस दवाखान्यात राहून नंतर आता मी अकोल्याला त्याची ट्रीटमेंट चालू आहे, पण मला आणखी त्याची तब्येत काही चांगली नाही आणि या एका एका चुकीमुळे या डॉक्टरच्या आमच्या मालकाचे प्राण जात होते आणि तो डॉक्टर बोगस आहे, त्याच्या डिग्र्या तपासल्या नाही, काय नाही, कोणकोणती कारवाई केली नाही, म्हणून मी इथं उपोषणाला बसले आहे. आणि मला माझा पूर्ण खर्च आणि त्याला शिक्षा आणि त्याच्या डिग्र्या रद्द एवढीच मागणी आहे. तेवढी मागणी होईपर्यंत मी इथून उठणार नाही, याची पूर्ण अधिकाऱ्यांनी नोंद घ्यावी आणि मला न्याय द्यावा.
जय मल्हार. मी धनगर समाज युवा मल्हार सेना मराठवाडा अध्यक्ष वैजनाथ पावडे. आज हिंगोली जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमचे मित्र गैबाराव कुरवाडे यांच्या पत्नी सविताबाई कुरवाडे या पतीला न्याय मिळावा म्हणून यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर उपोषणाला बसलेले आहेत आणि मी सुद्धा धनगर समाज युवा मल्हार सेना महाराष्ट्र राज्य या संघटनेच्या वतीनं यांच्या उपोषणाला जाहीर पाठिंबा देत आहे व संबंधित डॉक्टरांची तातडीनं चौकशी करून योग्य ते कारवाई त्या डॉक्टरांवर करण्यात यावी, हीच मी संघटनेच्या वतीनं मागणी करतो.